पाऊस
पाऊस पाऊस, चिवण्यांचा पाऊस. बघा कशी आली बघा सोनानी. ही पण वरी भरायची आहे आपल्याला. बघा बघा, वलगण वलगण वलगण, मोठी मोठी सगळी साईज बघा असली आहे चिवण्यांची, एक नंबर साईज आहे.
आणि चिवणी पण आलेली आहे.
परत चिवणी पण आली बघा, परत आली. बाबा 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 ये सगळा एक बोचकीने एक खोलून येत आहे. दिमाग दिमाग जरा वापरा धंद्यामध्ये, नुसता धंदा करू नका.
मला थोडी चिवणी फेमस आहे. तर नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी परत आलो चिवणी पकडायला आपल्याबरोबर
हाय, मी आयाच आहे, 2 दिवस झाला आयाच आहे मी.
<laughs> गणेश कोहली. तर बघा आज काय मजा येते,
जाम धमाल येणार आहे आज पण, कारण चिवणी दिसताना उडताना
चिवणी उडताना दिसतात. अजून काय बोलू, पाऊस पडला तर चिवणी पडतीनच. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता जाळं पण उचलून झालेलं आहे, आता वल मारा घेतो, पाणी पण सुकते लागलं जोराने. चला मंडळी वल मारा घेतलाय.
बघताय आकाशने वल घेवायला परत सुरुवात केली.
काय येते
वलगन दाखव वलगन. ही बघ
चिवणी उडतान
उडतान चिवणी उडतान उडतान चिवणी उडतान डायरेक्ट गेली आली खोलन, कारण आता वट टाकलाय, भरपूर पाणी टाकलाय.
कमी झाले तरी मस्त
ही बघ कशी आली वलगन,
सुरुवात झालेली आहे.
कडक. पहिलं जोरानं पहिले धोरण कशी आली बघा. त्यांच्याकडे लय चिवणीच असतात. किती रुपये रे?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. आपले कर सोन्याचा भाव चिवण्याना 500ला 5.
नाही रे बाई, काय सीन आहे माहित आहे? सीन काय आहे, दिवसा बर्फाला जातात आणि सकाळचे स्टेशनावर जातात. दिशा मग टाइम जाय यांचा 300 ते 300 मिळते त्याच्या वाचते बाई.
असा हिशोब आहे.
आता तुमचे तर माहित आहे रे, <laughs> 500 रुपये वाटा.
आपल्या घर 500ला 5, ती पण कुठल्या पण टाइमला, कुठला पण वार असू दे.
घ्या रे, सस्ती घ्या, मस्त घ्या, आठवण काढा.
बघा मंडळी, बापा बापा
आली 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 वलगन आली. फुल लॉट येते वाटतं आता. ऐक नाही आकाश भाई आता.
बापा बापा मंडळी, एक नंबर आला आता पाऊस आता.
बघ आली, भरला भरला खोला भरला, ते बघा भरला खोला. काम 25. काय चुकला तर सांगा मला. त्यांका जोर देस.
हे साईडला रे. एक दोन पाऊस
पाऊस पाऊस, चिवण्यांचा पाऊस बघा कटी आली बघा सोनानी. ही पण वरी भरायचे आपल्याला. काही भरेल ना, भरेल बोलते. कसली आहे बघा साईज बघा चिवण्यांची, सगळी मोठी मोठी चिवणी आहेत.
तर मंडळी पुन्हा एकदा वॉल मारायला घेतलाय, तिसरा वॉल आहे.
हे बघ तिसरा झोला, परत चिवणी बघा, तिसरा झोला ना चिवणी बघा परत आली. फक्त यो फक्त 5 मिनिटांनी आलो असेल ना, पण
5 मिनिटं नाश्ता पण नाही केला नाही.
नाश्ता नाही म्हणा, याने वेफर नाही लावून दिली. चला हायाव ये झोला तयार व्हा. बघा चिवण्यांची वलगण. युट्यूबवर बसला तिथं काय चुकला तर सांगा मला. बघा वलगण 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 वरती आहे काटकलंय बघा, बघा वलगण बघा वलगण. काम 25. कती चिवणी बघशू, कती बघशू.
हे काय
काय बोलता?
काटा काय अटकला गाठी.
काटावर काटा गाठीनं अटकलाय.
बघा बघा बघा, वलगण वलगण वलगण, मोठी मोठी सगळी साईज बघ असली आहे चिवण्यांची, एक नंबर साईज आहे. लोभ कसला आलाय.
फणस
फणस
काय वाकडं चिवण आहे.
वाकरा झालाय चिवणा. याला पोलिओचा डोस दिला नाही म्हणून असं झालाय.
काय चिवणाचं आहे, वेगळंच आहे बघ.
वेगळा आकारूच बदललाय त्याचा, आकारूच बदललाय त्याचा. बघा कशी जोडला चिवणी येतात आहे की नाही. पावर वलगणीची चिवणी पहिली वलगुडी आली आता सोडून, आणि परत चिवणी पण आली बघा, परत आली.
पाणी चिवणी पण आलेले आहे. वारा
चला चला चला, लॉटरी लॉटरी लॉटरी, पटापट पटापट.
मस्त वल आलाय आता.
नंबर आली वाटतं आता, मना उठायला लागते.
आता होडीचा आवाज गेला वाटतं चिमणीला.
त्या होडीच्या आवाजावरच येतात. आता मना उठायला लागेल, लागेल उठायला ना. 1 2 3. बाबा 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 बाबा, ये
कचरा.
कचरा कचरा चिमण्यांचा तमाशा तमाशा नुसता. ती आली ना बघा आता. काम 25
तर मंडळी यश पण आलाय, आता परत वल मारणार आहे. आता होडी बदलले.
ती वर जास्त हलतंय.
चला पकडायला आता चिवणी पकडायला जाता आपण आता.
बघा रोशन आलाय, मिगेश आहे, रमेश मामा आहे.
चला.
तर परत वॉल मारायला घेतो, कारण की टप आणायला गेलेले तर आपल्याला व्हिडिओ काढायला नाही मिळली. चला, ही होडी हालत पण भरपूर होती. आता परत वॉल मारतो, बघूया काय मिळते. चला बघा ही होडी मिगेशला घेवत होतं ना.
चला ती ठेवली आता, एक दुसरी होडी घेतली बघताय.
चला आता परत वॉल मारून घेऊ.
बरोबर
मंडळी आता परत वॉल घेऊ. आता होडी पण चेंज केले, बघूया काय मिळते.
बघताय, वल घ्यायला सुरुवात केली.
दोरा सुटलाय रे, जशी पकडील तशी पकड.
हा
पुरा सुटला मधला. शिल्ल असेल ना? शिरेल कायची बंद असेल तर.
शिरला असेल चिवणा येतो, चिवणा येतो.
मागचा दोरा सुटला का?
मागचा दर सुटला नाही. हाय
तुम्ही ढेंबरं बांधले, परत रिटर्न जावायला नको, टेन्शनच नको. मंडळी
वलगन वलगन फुल वलगन आहे. हा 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 बघताय वलगन
लागली हाडीला.
बघ किती आली आहे झोलन, 100 आली.
बघूया मंडळी काय मिळते आता.
मिळणार काय चिवणी, दुसरा काय आलाय ते बघा.
पाणी कमी झालं, चिवणी कमी होता तरी चिवणी
पाव पाव पण आहे. आली आहे.
आणि ती नाश्ता करून चाललो परत.
ताकद आली पण.
नाश्ता करून आपण आलो, चिवणी पण नाश्ता करून आली वाटतं. बघा कशी चिवण्यांची पद्धत आहे, वाहना आहे पण सगळा एके बोसकीने एके खोलन येत आहे. दिमाग दिमाग जरा वापरा धंद्यामध्ये, नुसता धंदा करू नका.
माहिती पाहिजे.
त्याचे का दिमाग हाय.
डोक्याचा वापर झालाच पाहिजे, फक्त एक कामगार बनू नका.
आता कचरा आकाश. अरे आता कचरा आला. मला थोडी चिवणी शेंबूर राहिले, शंभर राहिले.
कसली चिवणी आली बघा, काम 25 आहे एकदम, एकदम काम 25 आहे. शेवटचं काय रे,
तर मंडळी बघू शेवटचा बॉल तर शेवटचा, कारण की पाणी सुकती लागला नंतर काय नाही ना, आता कचरा येईल. बघू काय मिळले आता.
पाणी जास्त
एक बॉल अजून घेऊन आलाय बघ, कचरा पण आला लगेच.
पक्का पाऊस आलाय.
पाऊस पण सुटलाय.
त्या पावसामुळे चिवणी येते.
वटलाय, हवामान पावसाचं झालंय, बघू शकता.
काही ऐसा वातावरण असल्यावर चिवणी येते परत.
परत चिवणा लगेच वरती सर लगेच आता आलो, म्हणजे 5 मिनिटात लगेच झोला घेवायला आलो. हे बघा आहेत आता कमी झाली, कारण पाणी सुकत चाललं ना, साफ सुकत आणि जवळ झाली, कमी झाली.
बस कमी आहे.
साईज पण कमी झालेली, साईज पण कमी झाली बघा.
पण कमी राहिली, येणार राहिले.
भामट्याला
भामट्याला भामट्या
टाकाव घालेन डायरेक्ट व्हिडिओ व्हायरल.
तबले चिवणी कमी दिली.
थोडा लागेल का?
तो कमी झाली. चला
पॅकअप.
Pack up,
Pack up.
Happy ending.
अजून एंडिंग बाकी आहे रे, जरा सोडत आहे.
झालं सोडायचं सगळं मेन काम आहे, ते काही दिसणार नाही कारण की काल पडेल.
बघा.
चला आता चिवणी पण कमी झाली.
खवरे रे बघा.
तर याने एवढा जाला सोडाचा आहे, तो परत दाबाचा आहे भरपूर. आता अजून यांच्याकडे भरपूर कष्ट आहे. बघा भामट्या नाही भामट्या.
पका टाकला शिवणी.
भामट्या.
नागेन दास.
सोडवतो बिचारायला.
सोरला बघा, बघला कधी पुण्यवान माणसा भामट्या सोरला.
पुण्यावर माणसान पण हे मारता येते.
ये बघा, ये योगा जीवन आहे, ये आपली गरज आहे,
आपला काम आहे, आपला धंदा आहे.
धंदा आहे.
तर मंडळी आता जालं दाबायला घेतोय. आता पाणी पण सुकलेलं आहे. बघा मंडळी मस्त जीवनी भेटली.
चल नेटवर्क नाही मला इथं, खाडी नाही ना.
ते पण आहे जीवनी.
बाजूला.
वातावरण फुल पावसा झाले. भावा मजा येईल.
एक नंबर, एक नंबर वलगण, पावसाच्या आधी वलगण.
आता परत चाललोय जालं दाबायला. तर मंडळी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ना मिळू अशा छान व्हिडिओमध्ये.
Pack up, pack up.